हाय, हॅलो, नमस्कार. आज आपण आहोत अंतरपाटच्या सेटवर. निर्गुण इथे फोटोशूट करते मी निर्गुणचा. फोटोशूट नंतर आपण निर्गुणचा इंटरव्ह्यू ऐकूया.
shitallatane. मी ते खूप मजा करतोय, खूप एन्जॉय करतोय. आम्ही नंतर इथे कुठे फिरतोय. कधी कधी मी इथे बोर होऊन जातो. कधी कधी मी असं गेम खेळतो मोबाईलमध्ये. नंतर झोप आली तर मी पहिले चिप्स आणले, चिप्स खाऊन मग मी थोडं बोलतो, मम्मी मी थोडं झोपून घेतो, मग झोपून जातो.
हां. तर इथं हिरो हिरोईनसोबत त्याचा फोटोशूट. नंतर इथं सीन लागला होता. सीन हा आउटडोअर होता, म्हणजे सेटवर नव्हता, तर रिअल रिअल बाजारात जसं आपण असतो तिथं होता. तिथे आम्हाला एका कारमध्ये आणलं होतं. तर बघा, ऑफ स्क्रीन पण त्याची खूप मस्ती चालत असते. फोर व्हीलरमध्ये बसायचं, उतरायचं, मस्ती करायची, खाली वर, त्याची खूप मस्ती चालली होती. तिथं त्याच्या कझन्स आले होते, ही त्याचे कझन्स आहे. अं, इथं निर्गुणचा सीन लागला होता. तिथं त्याला समजवत होते ते की बाळा असा तसा, म्हणजे खूप कॉपरेटिव्ह असतात सीनच्या वेळेस. लहान मुलांवर कोणी ओरडत नाही, एकदम समजून सांगतात आणि तो छान करतही होतात. तिथं सगळ्यांनी त्याचं क- अं, तोंड भरून असं कौतुक केलं की बाळा, खरंच तू छान करतोयस. तर इथं हिरोईन त्याला वडापाव ऑफर करते. एक तो पुअर बॉय म्हणून दाखवलाय, गरीब मुलगा म्हणून, आणि असं सीन त्यांचा चाललेला होता आणि त्यांनी खूप असा छान केला सीन. इथं त्याला समजावून सांगतायत की तू आ- अ, हळूवार खा बाळा, घाई नको करू, अ, घास अटकल, असं खूप छान केअर करतात. इथं त्याच्या कझन्स आणि आम्ही गॉसिप करत होतो. बघा, आता ती हिरोईन येणार, त्याला वडापाव ऑफर करणार. ही ही डुंगणू आमची, आमचं बाळ, हिचं वेगळंच काहीतरी चाललं होतं. हम्म. नंतर परत इथं सीन लागला होता, बघा इथं करतोय. तर तुम्ही सिरियल पाहायला अजिबात विसरू नका, अंतरपाट कलर्स मराठीवर. आणि सीन शूट झाल्यावर आम्ही एक फॅमिली पिक केला आणि पॅकअप आणि मग घरी. चलो, बाय बाय.